मानव तिला घेऊन आकुर्डीमध्ये येतो. एक दोनदा त्याच्या आई आणि बहिणीसोबत तिथे आला होता म्हणून त्याला माहिती होते. म्हणजे प्रीतीची पण जास्त फिराफिर झाली नसती. तिला लागणाऱ्या वस्तूंचे दुकान एकाच ठिकाणी होते. तो गाडी पार्क करतो आणि ते दोघं आत येतात. प्रीती तिला लागणाऱ्या वस्तू घेत होती. आता प्रीतीला काही साड्या घ्यायच्या होत्या. म्हणजे लग्न झाल्यानंतर तिला साडी नेसायची आहे की ड्रेस घालायचा आहे हे तिला माहिती नव्हतं. पण लग्नानंतर साड्याच नेसतात म्हणून ती साड्या घ्यायचा विचार करत होती. ते दोघं आत येतात आणि ती डेली वापरण्यात येतील अशा साड्या पाहत होती. न राहून मानव विचारतो, प्रीती तू लग्नानंतर साडी घालणार आहेस का? ते सगळे नेसतात ना. अगं पण बरं ठीक आहे, घे तुझ्या आवडीच्या. मानव तिला नाराज करत नाही. त्याला मनापासून वाटत होते की प्रीतीला जर लग्नानंतर ड्रेस घालायचा असेल तर ती घालू शकते, पण आता काही बोलत नाही. प्रीती दोन साड्या घेते, कारण मामांनी तिला जे पैसे दिले होते ती सांभाळून वापरत होती. असे नाही की भेटले म्हणून सगळेच खर्च करत होती. त्यांचं झाल्यानंतर या शॉपमध्ये पण त्याचे बिल मानव पे करतो. याआधी पण तिने तिच्यासाठी जो काही सामान घेतला होता त्याचे पैसे मानवनेच दिले होते. प्रीतीने त्याला तिच्याजवळचे पैसे दिले पण होते, पण त्याने घ्यायला नकार दिला. ते दोघं बाहेर येतात. मानव तिच्याकडे पाहत, ते तुझ्याकडे वेळ असेल तर आपण इथे जवळच खंडोबाचे मंदिर आहे, तिथे जायचे का? हो चालेल. बरं तू थांब इथे, मी गाडी घेऊन आलो. मानव त्याची गाडी घ्यायला गेला. प्रीती तिथेच थांबली होती. तोच मानव आला आणि ती त्याच्यामागे बसली. 15 ते 20 मिनिटांनी ते खंडोबाच्या मंदिरात पोचले. दोघांनी जोडीने दर्शन घेतले आणि तिथे बाकावर बसले. खूप छान वाटत होतं तिथे त्या दोघांना. प्रीती काहीच बोलत नाहीये हे बघून मानव तिला आवाज देतो, प्रीती. प्रीती पण न घाबरता न गोंधळता त्याच्याकडे पाहते. मानव पण तिच्या सुंदर डोळ्यांकडे पाहत, प्रीती तू हॅपी आहेस ना? तिने त्याच्या डोळ्यात पाहत हो म्हणून उत्तर दिले आणि तिच्या तोंडून हो ऐकून तर आपला हिरो खूप हॅपी झाला. प्रीती तिची नजर दुसरीकडे वळवली आणि मानवने पण हसत समोर पाहायला लागला. न राहून मानवने तिचा हात हातात घेतला. त्याने असा अचानक हात पकडल्यामुळे ती शहारली, पण हॅपी होती. मानव तिचा हात पकडून जवळजवळ 10 मिनिट झाले बसला होता. दोघं पण शांत होते, काहीही बोलत नव्हते. तिला ऑकवर्ड नको वाटायला म्हणून मानव तिचा हात सोडतो. त्याच्या वागण्याने प्रीती चांगलीच लाजली होती, पण त्याचे असे हक्काने तिचा हात पकडणे तिला आवडले होते. ती मनात विचार करत, कदाचित ह्यांनी माझ्यामुळे हात सोडला असेल का? प्रीती खरंच ना, कधी कधी तू असे काही वागते की समोरचा तुझ्याबद्दल काय विचार करत असेल. आणि ती काहीतरी विचार करते आणि हळूच मानवचा हात हातात घेते.
मानवला तर तिचा हात जणू कापूस असल्यासारखा वाटत होता. खूप मऊ होता. आणि खरं म्हणजे आज तिने स्वतःवरून त्याचा हात हातात घेतला होता म्हणून आपला हिरो खूप हॅपी होता. प्रीतीकडून तिचा पहिला स्पर्श होता. खूप भारी वाटत होतं त्याला. खूप म्हणजे खूपच भारी फिलिंग होती त्याच्यासाठी ही. दोघांचे हृदय जणू 100च्या स्पीडने पडत होते. मानव स्माईल करत प्रीतीकडे नजर वळवतो. त्याला माहिती होतं ती लाजली असेल म्हणून. आणि खरंच प्रीतीचे गाल टोमॅटोसारखे लाल झाले होते आणि ती लाजून खाली पाहत होती. मानव मात्र तिचा होणारा स्पर्श एन्जॉय करत होता. काही वेळाने मानवने तिच्या हातावर हात ठेवला आणि दोघांची नजरानजर झाली. बराच उशीर झाला आहे, निघायचं ना? तिने पण हो म्हणून मान हलवली. ते दोघं उठून उभे राहिले. मानवने तिचा हात अजून पण सोडलेला नव्हता आणि तो पुढे चालायला लागला आणि सई त्याच्यामागे चालत होती. असेच चालत त्यांना पुढचा प्रवास एकमेकांसोबत करायचा होता. प्रीती त्याच्या पकडलेल्या हाताकडे पाहत मनात बोलत होती. दोघांसाठी ती फिलिंग खूप भारी होती. ते दोघं बाईकजवळ येतात. तुला काही खायचे का? ती नाही म्हणून मान हलवते. बरं चल मी तुला घरी सोडतो. आणि प्रीती त्याच्यामागे बसते. आज प्रीतीने पकडलेल्या हातामुळे मानव खूप हॅपी होता आणि मानव प्रीतीला प्रत्येक गोष्टींमध्ये समजून घेत होता म्हणून ती पण खूप हॅपी होती. काही वेळाने त्यांची गाडी मामांच्या घराच्या बाहेर थांबते. प्रीती खाली उतरते आणि त्याला बाय बोलते. तो पण बाय बोलून निघून जातो. प्रीती पण आनंदाने आत येते. इकडे मानवचे पण तसेच काहीसे हाल होते. त्याच्या चेहऱ्यावर पण नकळत स्माईल येत होती. आज रितूने खरवस बनवले होते. तेच द्यायला रवी मानवच्या घरी आला होता. पण मानव अजून आला नाहीये याचे त्याला आश्चर्य वाटत होते. तोच मानवच्या गाडीचा आवाज रवीला येतो. मावशी आला बघ मानव. तो मानव हसत हसत आत येत असतो. त्याला हसत येताना बघून आई आणि रवी शॉक होऊन त्याच्याकडे पाहत असतात. पण आपल्या हिरोचे कुठे त्यांच्याकडे लक्ष होते. तो तर त्याच्या धुंदीत हसत आत निघून जातो. तो आत जाताच आई आणि रवी एकमेकांकडे पाहत, या मानवला काय झाले आहे एवढा हॅपी घरी येताना याआधी मी कधी पाहिले नाही. मावशी तू थांब मी आलोच. आणि रवी मानवच्या रूममध्ये जातो. तर मानव बेडवर बसून प्रीतीने पकडलेल्या हाताकडे प्रेमाने पाहत स्माईल करत होता आणि ते बघून रवीला पण आनंद झाला. प्रीतीमुळे त्याच्या मित्रातील बदल रवीला पण आवडला. तो काहीही आवाज न करता बाहेर येतो. आई रवीकडे पाहत, काय रे मानव नाही आला का? रवी हसत, मावशी तो तुझ्या सुनेच्या स्वप्नात आहे. त्याचे बोलणे ऐकून आई हसतात. मावशी काहीही म्हण, पण प्रीती वहिनी ज्या दिवसांपासून मानवच्या आयुष्यात आल्या आहे ना तेव्हापासून मानव खूप हॅपी राहायला लागला आहे. तू बरोबर बोलतोय रवी, मी पण त्याच्यात झालेला बदल पाहिला आहे. बरं मी निघतो मावशी. अरे थांब, मी अळूच्या वड्या बनवल्या आहेत घेऊन जा. आणि आई त्याला डब्यात अळूच्या वड्या देतात. रवी निघून जातो. आई मानवला आवाज देतात आणि आईच्या आवाजाने तो भानावर येतो आणि त्याचा आवरायला बाथरूममध्ये जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो आणि आईसोबत जेवण करतो. जेवण करताना आई मुद्दाम त्याला काहीही विचारत नाही. जेवण झाल्यानंतर मानव त्याच्या रूममध्ये जातो. त्याला आज पण काम असल्यामुळे तो त्याचे काम करत होता. इकडे प्रीती पण किचन आवरून नुकतीच तिच्या रूममध्ये आली होती आणि तिने आणलेला सामान ती पाहत होती.
तिला आठवत होतं मानव तिला कशी मदत करत होता ते. ती सगळं सामान व्यवस्थित कपाटात ठेवते आणि बेडवर आडवी होते. मोबाईल घेते आणि व्हॉट्सॲप ओपन करून दोघांच्या डीपीला किस करते आणि झोपेच्या स्वाधीन होते. आज मानवला झोपायला पण उशीर झाला होता. असंही उद्या संडे असल्यामुळे निवांत होता. तो पण बेडवर पडतो आणि पडल्या पडल्या त्याला झोप लागते. आईने आदल्या दिवशी वर्षाला सांगितले होते उद्या संडे आहे तर तुम्ही या म्हणून. आईच्या घरी जायला मुली किती हॅपी असतात ना, तशीच आपली वर्षा पण खूप हॅपी होती. ती आणि हर्षल ट्रॅफिकसाठी सकाळी लवकरच निघाले होते. नातू येणार म्हणून शीतलबाईंनी मस्त खमंग ढोकळा बनवला होता. वेदला ढोकळा खूप आवडायचा. काही वेळातच ते तिघंही तिथे पोहोचतात. रात्री उशिरा झोपल्यामुळे मानव अजून पण निवांत झोपलेला होता. सुट्टी असल्यामुळे आई पण त्याला उठवत नाही. बाकी हे सगळे बसून गप्पा मारत होते. मानवला जाग आली आणि त्याला वेदचा आवाज येत होता. ताई आली आहे वाटतं. आणि तो फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन खाली येतो. तो येताच आई त्याच्यासाठी चहा आणि ढोकळे खायला घेऊन येतात. मानव चहा आणि ढोकळे खात त्याच्या जिजूंसोबत गप्पा मारत असतो. अगं वर्षा, मी विचार करत होते, लग्न एक महिन्यानंतर जरी असले तरी आपल्याला तयारीला लागले पाहिजे बघ. म्हणजे एक एक काम करायला घेतले की तेवढंच भार कमी झाल्यासारखं वाटेल बघ. आई तू बरोबर बोलतेय. आई आपण ना आधी लिस्ट बनवूया, म्हणजे काही विसरले जाणार नाही बघ. हो ते ठीक आहे, पण त्याआधी आपल्याला एक काम करायचे आहे. कुठले काम गं आई? अगं मानव लग्नासाठी तयार होत नव्हता तर मी आपल्या गावच्या देवीला नवस घातला होता की मानव लग्नासाठी तयार झाला की त्याला आणि त्याच्या होणाऱ्या बायकोला घेऊन दर्शनाला येईल म्हणून. तर लग्नाच्या आधी आपल्याला ते काम करणे गरजेचे आहे. चालेल ना, करूया प्लॅन. आई आणि ताई बोलत होत्या. मानव जरी त्याच्या जिजूसोबत बोलत असला तरी त्याचे सगळे लक्ष आईच्या बोलण्याकडे होते. त्याला तर मनातून खूप आनंद होत होता की प्रीती आणि त्याला सोबत जायला मिळेल म्हणून. आई हर्षल जिजूंना पण सांगते. हर्षल जिजू पण हसत, हो जायला काही हरकत नाही, पण मला वाटते आपण मानवला विचारायला हवे त्याचे जमेल की नाही. खरं तर हर्षल जिजू त्याची मस्करी करत होते, पण मानवला कळत नाही. मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, आपण कधीही जाऊ शकतो. त्याचे बोलणे ऐकून बाकी सगळे जोराने हसायला लागतात. त्यांना हसताना बघून त्याला समजते जिजू त्याची मस्करी करत होते. तो हसत ते मला काम आहे आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो जाताच हे पुन्हा जोराने हसायला लागतात. आई मी काय म्हणते, होळी येतच आहे. होळीला तर नाही पण धुलिवंदनची सुट्टी आहे बघ सगळ्यांना. म्हणजे आम्हाला तर आहेच आणि मानव आणि प्रीतीला पण सुट्टी असेल. आपण त्याच दिवशी जायचे का तिकडे? म्हणजे बघ त्यानंतर शनिवार रविवार पण येतोय, म्हणजे आराम करायला पण वेळ मिळेल. आई विचार करत, हो चालेल ना.
बरं तू प्रीतीला फोन करून विचार म्हणजे तिला काही प्रॉब्लेम नाही ना, म्हणजे मंथली प्रॉब्लेमबद्दल बोलतेय मी. हो हो विचारते. आणि त्या प्रीतीला फोन करतात. प्रीती पण तिच्या रूममध्ये बुक नीट ठेवत होती. फोन वाजताच ती फोन हातात घेते आणि सासूबाईंचे नाव बघून घाबरते. घाबरतच फोन घेते. हॅलो, हॅलो प्रीती, मी आई बोलतेय. हां बोला ना आई. तब्येत कशी आहे बाळा तुझी? माझी छान, तुमची कशी आहे? माझी पण मस्त. बरं मी यासाठी फोन केला होता, तुला धुलिवंदनची सुट्टी असेल ना? हो आहे ना आई. बाळा ते आपल्याला गावाकडे देवीच्या मंदिरात जायचे आहे. ते तुझा मंथली प्रॉब्लेम? नाही आई, ती एवढंच बोलते. बरं म्हणजे तू आलीस तरी काही प्रॉब्लेम नाही. बरं मामा आहेत का? त्यांच्याजवळ फोन दे, मी सांगते त्यांना. हो देते. आणि प्रीती मामांजवळ फोन घेऊन जाते. आई मामांना सांगतात. आता मामा काय बोलणार होते ना, त्यांनी पण सांगितले प्रीती येईल म्हणून. बरं मी मानवला पाठवेल प्रीतीला घ्यायला. हो चालेल. आणि ते फोन ठेवतात. मामा प्रीतीच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा तुला देवीच्या दर्शनाला जायचे आहे. ती पण हो म्हणून मान हलवते. बरं जावई बापू येणार आहे तुला घ्यायला. मामांचे बोलणे ऐकून प्रीती लाजून खाली पाहते. मामा तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत असतात. लग्न झाल्यापासून प्रीती पण खूप आनंदी राहायला लागली होती. मामा मनातच देवाला नमस्कार करतात. माझ्या प्रीतीला खरंच खूप चांगली माणसे मिळाली आहे. प्रीती फोन घेऊन तिच्या रूममध्ये पळत येते. खूप हॅपी होती ती. आई वर्षाताई आणि हर्षल यांना सांगत असतात की प्रीतीच्या मामांनी पण परमिशन दिली आहे. प्रीती पण येणार आहे. नेमके तेव्हाच मानव त्याचा मोबाईल खाली राहिला होता तो घ्यायला आला होता आणि त्याच्या कानावर हे शब्द पडतात आणि मानव तर खूप हॅपी होतो. मी तर तिच्या मामांना सांगितले की प्रीतीला घ्यायला मानव येईल म्हणून. पुन्हा हे ऐकताच मानवला वाटत होतं आताच डान्स करावा, पण तो नॉर्मल चेहरा ठेवत त्यांच्यासमोर येतो आणि असे काही वागतो की त्याने काही ऐकलंच नाही म्हणून. मानव पण त्याचा मोबाईल घेऊन त्याच्या रूममध्ये जाणार तोच जिजू त्याला सांगतात, साले साहेब आपल्याला धुलिवंदनच्या दिवशी गावाकडे जायचे आहे. काही प्रॉब्लेम नाही ना? मानव नॉर्मलपणे, नाही मला काही प्रॉब्लेम नाहीये. बराच वेळ त्यांच्या अशाच गप्पा चालू असतात. गप्पा मारण्यात वेळ कसा जातो त्यांना कळत सुद्धा नाही. नंतर ते सगळे मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर हर्षा जिजू आणि ताई निघून जातात. मानव पण त्याच्या रूममध्ये जाऊन त्याचे पेंडिंग काम कंप्लीट करत होता. असाच त्यांचा दिवस निघून जातो. असेच 2 ते 3 दिवस निघून जातात. दुसऱ्या दिवशी त्यांना गावाकडे जायचे होते म्हणून मानव प्रीतीला फोन करून सांगतो. मी तुला उद्या 8-8:30 वाजता पर्यंत घ्यायला येईल म्हणून. तुझं आवरून रेडी राहशील. हो, ती एवढंच बोलते. तोच इकडे मानवला पण आई बोलावते. प्रीती आई बोलावतेय, मी ठेवतो फोन. तो फोन कट करतो. फोन ठेवताच प्रीती पण विचार करत असते. मंदिरात जायचे आहे म्हणजे ड्रेस नको, साडी नेसली पाहिजे. ती विचार करत तिच्या जवळच्या साड्या पाहत होती. तेव्हा एंगेजमेंटचे कपडे खरेदी करत होते तेव्हा एक दोन साडी मानवने तिच्यासाठी घेतली होती. ती त्या दोन साड्या पाहत यातली कुठली नेसू? आणि ती आरशासमोर उभी राहून दोघी साड्या अंगावर टाकून पाहत असते कुठली चांगली दिसते म्हणून. तशा दोन्ही पण चांगल्या दिसत होत्या. पण एक साडी तिच्यावर जास्त उठून दिसत होती. आमसुली कलरची पैठणी.
ती विचार करत हीच नेसते. एवढं बरं होते की तिने एंगेजमेंटच्या आधीच सगळ्या साडीवरचे ब्लाऊज शिवून घेतले होते. हीच साडी नेसते उद्या. ती साडीवर लागणाऱ्या सगळ्या वस्तू काढून ठेवते म्हणजे सकाळी घाई नको व्हायला म्हणून. उद्या निघायचे होते म्हणून प्रीती लवकरच झोपून जाते. मानव पण एक दोन मेल सेंड करून झोपेच्या स्वाधीन होतो. सकाळी उशीर नको व्हायला म्हणून प्रीती लवकर उठली होती. किचनमध्ये जाऊन नाश्त्याची तयारी करणार. तोच मामी किचनमध्ये येत ते तू जा तुझे आवर नाश्ता मी बनवते. प्रीती काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते आणि तिचं आवरायला घेते. इकडे ताई पण मानवला आवाज देत असते. मानव तुझं आवरून झाले असेल तर बाहेर ये. हो हो आलोच आणि मानव बाहेर येतो. आज त्याने फॉर्मल कपडेच घातले होते. त्यात पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. आई, ताई आणि जिजू त्याच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत असतात. त्यांना हसताना बघून काय झाले असे का हसत आहात तुम्ही? ते तिघं पण काही नाही म्हणून मान हलवतात. बरं मानव तू प्रीतीला घेऊन इथे ये मग आपण कारने सगळे जाऊया. आई म्हणतात. हर्षल जिजू आईंना थांबवत अहो आई त्याला आणि प्रीतीला येऊ द्या बाईकने आपण जाऊ कारने. जिजूंचे बोलणे ऐकून मानवचा पडलेला चेहरा एकदम हॅपी होता. बरं ठीक आहे मानव तू प्रीतीला घेऊन बाईकने ये. त्यांचे गाव पुण्यापासून जवळच असल्यामुळे आई बाईक घेऊ द्यायला हो म्हणतात. सावकाश ये एवढं बोलून त्या निघायची तयारी करतात. मानवला खरंतर त्याच्या मागे प्रीतीचे बसणे आवडत होते म्हणून आज पण त्याने मुद्दाम बाईक घ्यायचा विचार केला होता आणि वेळेवर जिजूंनी पण सांभाळून घेतल्यामुळे खूप हॅपी होता तो. ते सगळे जायला निघाले. मानवला प्रीतीला घ्यायला जायचे होते तो तिकडे जायला निघाला. इकडे प्रीती पण तिचं आवरून स्वतःला आरशात पाहत होती. खूप सुंदर दिसत होती ती. इकडे मानव पण पोहोचला. त्याच्या बाईकचा आवाज ऐकून मामा बाहेर आले. त्याने मामांना नमस्कार केला. मामा प्रीतीला पाठवा ना ते आत आलो असतो पण उशीर झाला आहे. हो हो मी पाठवतो आणि मामा आत येतात. प्रीती प्रीती झाले का आवरून जावईबापू आले आहे बघ. मामांचा आवाज कानावर पडताच प्रीतीचे हृदय तर अजूनच धडधड करायला लागते. मानवला पण असे झाले होते कधी तो प्रीतीला पाहतोय म्हणून. तोच प्रीती त्याला येताना दिसली आणि आपल्या प्रोफेसरची विकेटच गेली. आमसुली कलरच्या पैठणीमध्ये प्रीती खूप सुंदर दिसत होती. हातात बांगड्या, कानात नाजूकसे घातलेले होते. सिंपल तयारी केली होती त्यात पण ती कमाल दिसत होती. मानव तर भान हरपून तिलाच पाहत होता. प्रीतीचे पण लक्ष होते पण मानव असा एकटक पाहत असल्यामुळे ती लाजून खाली पाहत असते. इकडे मामा दरवाजात उभे राहून त्या दोघांची गंमत पाहत होते. प्रीतीसाठी खूप हॅपी होते मामा. खरंच माझ्या प्रीतीसाठी मानवच योग्य आहेत मामा मनात बोलत असतात. प्रीती त्याच्याजवळ येते पण आपला हिरो तर भान हरपून तिलाच पाहत असतो. ती लाजतच त्याला आवाज देते अहो. तरी त्याचे लक्ष नव्हते. ती अजून थोड्या जोराने त्याला आवाज देते अहो आणि मानव भानावर येतो. त्याच्या लक्षात येते की तो भान हरपून तिलाच पाहत होता. तो लाजून तिच्या केसांवरून हात फिरवतो. निघायचं? ती हो म्हणून मान हलवते. मानव हेल्मेट घालून बाईक स्टार्ट करतो आणि प्रीती त्याच्यामागे बसते. आज पहिल्यांदा साडी नेसून ती त्याच्यामागे बसली होती म्हणून मानव खूप हॅपी होता. प्रीती मामांना बाय करते आणि ते जायला निघतात.
गाडीवर दोघे शांतच असतात, काहीही बोलत नाही. गाडी आता शहराच्या बाहेर लागते. गावाकडे जायचे होते तर त्यांना ठिकठिकाणी डोंगर लागत होते. पण खूप छान होते सगळं काही. प्रीती तर पहिल्यांदा अशी बाहेर पडली होती तर खूप हॅपी होती. मध्ये मध्ये रस्ता पण खराब झालेला होता. पण मानव मात्र सावकाश गाडी चालवत होता. तो पण गाडी चालवत इकडे तिकडे पाहत होता, कारण तो पण जवळजवळ 2 ते 3 वर्षानंतर तिकडे आला होता. त्याचे लक्ष नव्हते. रस्त्याच्या मधोमध एक मोठे लाकूड पडले होते. तो इकडे तिकडे पाहत होता पण त्याची नजर समोर गेली आणि त्याने करकचून ब्रेक दाबला. प्रीती पण बेसावध असल्यामुळे ती मानवला जाऊन आदळली. आणि घाबरून तिने मानवला मागून घट्ट पकडले. ती अजून पण त्याला तशीच पकडून बसलेली होती. त्याने एकदा तिच्याकडे पाहिले पण तिने त्याच्या पोटाला विळखा घालून पकडलेले होते. त्याला हसू आले पण तो नॉर्मल राहत तिला आवाज देतो, प्रीती आणि ती गोंधळून पटकन नीट बसते. सॉरी, माझ्यामुळे. ते माझं लक्ष नव्हते. अहो मी ठीक आहे, ती एवढंच बोलते. बरं चल आता पकडून बस, पुढे असाच रस्ता आहे. आणि प्रीती त्याच्या पोटाला एका हाताने विळखा घालते आणि पकडून बसते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येत होते पण तिने हक्काने असे पकडल्यामुळे मानव खूप हॅपी असतो. घरचे आधीच तिकडे पोहोचले होते. मानव आणि प्रीती पण काही वेळाने तिथे पोहोचतात. त्याला समोर जिजूंची कार दिसते, म्हणजे हे पोहोचले तर. तो पण गाडी कारजवळ लावतो. प्रीती पण खाली उतरते. चल सगळे वर आहेत. मंदिर उंच असल्यामुळे ते दोघं सोबतच चढत होते, कारण पुढे जाऊन पण असेच सोबत त्यांना चालायचे होते. चढत असताना प्रीतीला दम लागत होता हे मानवच्या लक्षात आले होते. तिला आधार म्हणून तो तिचा हात पकडतो आणि त्यांची नजरानजर होते. मानव तिच्या डोळ्यात पाहत चल आणि ती पण त्याचा हात पकडून चालत असते. आता ते दोघं पोहोचण्यात होते. वर्षाताई त्याला फोन करणार तोच तिचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि घरातील सगळ्यांना तिकडे पाहायला सांगते. बाकी घरातील पण त्या दोघांकडे पाहतात. मानवने प्रीतीचा हात पकडला होता आणि ते हळूहळू चालत येत होते. वर्षाताई पटकन त्या दोघांचे फोटो काढते. आई पण खूप हॅपी असतात. थोडाच अंतर राहिले असल्यामुळे बाकी सगळे पण नॉर्मल असतात, म्हणजे असे दाखवतात त्यांनी त्या दोघांना पाहिलेच नाही. मानवला पण माहिती होतं सगळ्यांसमोर प्रीतीचा हात तसाच पकडलेला राहू दिला तर तिला अवघडल्यासारखं वाटेल म्हणून तो तिचा हात सोडतो. ते आता वर पोचतात. वर येताच आई त्या दोघांना पाणी प्यायला देतात. चालून चालून दमल्यामुळे ते दोघं पाणी पिऊन घेतात. आता प्रीतीला पण बरे वाटत होते. प्रीतीने आधी तिच्या सासूबाईंना नमस्कार केला. आईंनी पण तिला आशीर्वाद दिला. त्यांच्यानंतर ताई आणि जिजूंना नमस्कार केला. आणि वेदला हायफाय केले. बरं चल आता पूजा करून घे. आणि ते आत आले. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी पूजेचं सामान आणले होते. गुरुजी जसं सांगत होते तसे दोघे करत होते. पूजा झाल्यानंतर गुरुजींनी देवीचा आशीर्वाद घ्यायला सांगितला. दोघांनी वाकून देवीला नमस्कार केला आणि त्यांच्या अंगावर देवीच्या गळ्यातील हार पडला. गुरुजी हसत, बघा ताई, दोघांना आशीर्वाद मिळाला बरं. आईंनी पण हार पडताना पाहिला होता. त्यांना प्रीती आणि मानवसाठी खूप आनंद झाला. खरंच त्यांना देवीचे आशीर्वाद दिला होता. काही वेळाने ते पूजा करून बाहेर येऊन बसतात.
प्रीतीसोबत वेद खेळत होता. हर्षल जिजू वर्षाला खूण करत ते आपण पुढे जाऊया. प्रीती आणि मानव येतील नंतर. वर्षाला पण समजते. हो चला आपण खाली वस्तू बघूया. आणि ते सगळे खाली जायला निघाले. प्रीती आणि मानव तिथेच होते. मानव तिच्याकडे पाहत चल आपण तिथे झाडाखाली बसूया. आणि ते दोघं तिथे जाऊन बसतात. मंदिरात बऱ्यापैकी गर्दी असल्यामुळे काही काही लोक प्रीती आणि मानवकडे पाहत होते. का नाही पाहणार, ते दोघं एकमेकांसोबत खूप छान दिसत होते. 5 ते 10 मिनिट झाले ते दोघं शांत होते. न राहून मानव तिच्याकडे पाहत बोलला, प्रीती तू आज खूप सुंदर दिसत आहेस. आणि त्याच्या तोंडून हे ऐकून प्रीती तर लाजलीच. चेहरा टोमॅटोसारखा लाल झाला. खरंच किती भारी असतं ना, आपली प्रिय व्यक्ती आपल्याला म्हणते तू खूप सुंदर दिसत आहे. तसेच काही प्रीतीला पण झाले होते. तिचा चेहरा लाल झालेला बघून त्याला पण हसू येते. प्रीती येत्या काही दिवसात आपले लग्न होणार आहे. तू आनंदी आहेस ना? त्याचे बोलणे ऐकून ती त्याच्या डोळ्यात पाहत हो म्हणते. खूप हॅपी होती ती. का हॅपी नसणार, एवढा प्रेम करणारा नवरा जो मिळाला होता तिला. आता आपल्या दोघांच्या घरामध्ये पण आपल्याच लग्नाचा विषय असेल बघ. सगळे आपल्या लग्नाचीच तयारी करतील बघ. हम्म. ती एवढंच बोलते. ती काही बोलत नाहीये हे बघून मानव पण शांत होतो. तोच तिचा नाजूक आवाज कानी पडतो. अहो ते मला. तिला काय बोलावे कळत नाही पण तिचा गोंधळलेला चेहरा बघून मानवला कळते. प्रीती मला माहिती आहे. तू घाबरली आहेस पण अजिबात घाबरू नकोस. मी आहे तुझ्यासोबत आणि नेहमी असेल. त्याच्या एवढ्या बोलण्याने पण आपली प्रीती चांगलीच लाजली. खरंच मामानंतर पहिल्यांदा तिचा विचार करणारा तिच्या आयुष्यात मानवच्या रूपाने आला होता. त्याच्या येण्यानेच प्रीतीचे आयुष्य पण सुंदर फुलांप्रमाणे फुलत होते. बघूया पुढील भागात प्रीती आणि मानवचे असेच प्रेमाचे क्षण. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली मेंबर्सना आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.